तर आज आपण महत्त्वाचे मुद्दे बघा पोलीस भरती संबंधित जे परीक्षेला आलेले आहेत तेच इथं काढलेले आहेत. ठीक आहे, तर हे तुम्ही नोट डाऊन करून घेणे. बघा, ऊतींचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतो आपण? हिस्टॉलॉजी. ठीक आहे, या अगोदर खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे. ऊतींचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला हिस्टॉलॉजी. तसंच स्नायूंचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतो? मायोलॉजी. स्नायूंचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला मायोलॉजी. तसंच पेशींचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? सायटॉलॉजी. तर एक लक्षात घ्या, ऊतींचा अभ्यास, स्नायूंचा अभ्यास आणि पेशींचा अभ्यास, हिस्टॉलॉजी, मायोलॉजी आणि सायटॉलॉजी. ठीक आहे, आता एक लक्षात असू द्या, लस आहे आणि रोग आहे यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. जसं की BCG जे लस आहे ती कोणत्या रोगावर आहे? क्षयरोग. क्षयरोग म्हणजे आपला ट्युबरक्युलोसिस. ठीक आहे, त्यानंतर जर आपण सेबिन बघा, सेबिन आणि साल्क ह्या दोन्ही लसी जर बघितल्या पोलिओ संबंधित आहे. तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की पोलिओ दिवस कधी असते. ठीक आहे, तर आता सेबिन जे आहे ते तोंडाद्वारे दिले जाते आणि साल्क जे आहे ते इंजेक्शनद्वारे दिले जाते. ठीक आहे, आणि दोन्ही पण कशा संबंधित आहे? पोलिओ संबंधित. तसंच MMR जे आहे ते विषाणू संबंधित आहे, म्हणजे विषाणूवर कोणती लस दिली जाते? MMR. तसंच DPT जर बघितलं, DPT ही जीवाणू संबंधित आहे लस. ठीक आहे, DPT. आणि जन्मता जर आपण बघितलं, लहान बाळाला जन्मता कोणत्या लसी दिल्या जातात? हिपॅटायटिस बी, BCG आणि पोलिओ. तर हे समजलं असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.